बुलढाणा भारतीय संविधानाचे निर्माता व भारत गणराज्याचे संस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती, चतुर्वर्ण आणि सामाजिक व्यवस्था आणि उखडून फेकल्याने 19 व 20 मार्च 1927मध्ये महाड तलावामध्ये एक क्रांतिकारी अधिकाराचे आवाहन केले होते. या महाड क्रांती दिनाविषयी विदर्भ पॅंथर संघटना बुलढाणा यांनी क्रांती दिनाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा सेवानिवृत्त कलेक्टर बुलढाणा रमेश घेवंदे यांनी मार्गदर्शन केले.
या देशामध्ये आज सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. नामांतराच्या चळवळीत सुद्धा बलिदान द्यावं लागलं. नितीन आगेच्या प्रकरणात सुद्धा न्याय मिळालेला नाहीये. भैयालाल भोतमांगे शेवटी मेला, परंतु त्याला सुद्धा न्याय मिळालेला नाहीये. तर आजच्या तारखेला आम्ही न्याय आमच्या शेवटच्या म्हणजे बाबासाहेबांनी केंद्रस्थानी जो माणूस ठेवला होता की शेवटच्या माझ्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान समर्पित केल्यानंतर बाबासाहेबांनी जे 3 तासाचं भाषण केलेलं आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की या संविधानाने तुम्हाला एवढे हक्क अधिकार दिलेत की शेवटच्या माणसापर्यंत न्याय मिळू शकतो. परंतु दुर्भाग्य असं आहे समाजाचं की आम्हाला बाबासाहेबाला जे अपेक्षित असलेलं काम आमच्या मार्फत होत नाहीये. तर कुठेतरी आपल्याला या परिवर्तनवादी चळवळीमध्ये इमानदार लोकांनी समता आणि बंधुता न्यायाच्या भावनेने आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि 2000 जसं बाबासाहेब त्यावेळी म्हणतात की पाण्यावरती जसं आभाळातून पडलेल्या पाण्यावर कशी कोणाचाही अधिकार नाही, तर आजच्या तारखेला जर आपण विचार केला तर केंद्र शासन आणि राज्य शासनाने इथल्या जमिनी असतील, इथल्या आमच्या विदर्भातल्या कोळशाच्या खाणी असतील, इथल्या आसाममधला लोखंड आहे की जो काही मल्टीनॅशनल कंपन्यांना त्यांनी दिलेला आहे, या समुद्रामधून पेट्रोल काढण्याचं काम रिलायन्स करतो, तिच्यावर पण मालकी आमचीच आहे, ते पण नैसर्गिक साधनं आमचे आहेत. या भारतामध्ये जेवढीही नैसर्गिक साधनं आहेत ते सगळ्यांचे समान आहेत, परंतु इथल्या मनुवादी आणि विषमतावादी पक्षांनी या सगळ्या नैसर्गिक संसाधनांवरती कब्जा केलेला आहे. एवढंच काय तर बाबासाहेबांनी संपूर्ण हयात इथल्या शेवटच्या माणसापर्यंत शिक्षण पोचावं, त्या शिक्षणाचं सुद्धा यांनी वाटोळं करून ठेवलेलं आहे. आजच्या तारखेला ज्याच्याकडे पैसा असेल तोच चांगला मुलाला चांगला पैसा असेल तर चांगल्या शाळेमध्ये ते मुलाला शिकू शकतो, त्याला अधिकारी, इंजिनियर, वकील बनू शकतो. आमच्या सरकारी शाळांना यांनी मोडीत काढल्या.